पावसाळी अधिवेशनानंतर विधानसभेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आणि त्यामुळे mahayuti सरकारचं निवडणुकांआधीचं हे अधिवेशन आहे. तेव्हा mahayuti सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात सुद्धा निवडणुकीची छाप आपल्याला पाहायला मिळते. बघूयात maharashtra सरकारच्या अर्थसंकल्पात कोणत्या मोठ्या घोषणा करण्यात आल्या.
ऐसे संतजन ऐसे हरीचे दास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे.
राज्य सरकारच्या अर्थसंकल्पात Ajit Pawar आंनी घोषणांचा पाऊस पाडलाय. निवडणुकीआधी होणाऱ्या या अर्थसंकल्पात राज्य सरकारकडून मतांची पेरणी करण्यात आली आहे. सर्वात मोठी घोषणा पेट्रोल आणि डिझेलबाबत करण्यात आली आहे. mumbai, नवी mumbai आणि ठाण्यातल्या नागरिकांना आता पेट्रोल आणि डिझेलच्या दरात सवलत मिळणार आहे. पेट्रोल 65 पैसे आणि डिझेल 2 रुपयांनी स्वस्त होणार आहे.
सर्वसामान्य नागरिकांना तसेच उद्योग व व्यापार केंद्राला दिलासा मिळावा म्हणून राज्यभर पेट्रोल व डिझेल वरील मूल्यवर्धित करात समानता आणण्यासाठी आवश्यकता होती आहे. त्या दृष्टीनं बृहन्मुंबई, ठाणे व नवी mumbai या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर 24% वरून 21% करण्याचे प्रस्तावित आहे. तसेच पेट्रोलवर 26% वरून तो 25% असा कमी करण्या 25% कमी करण्याचा प्रस्ताव आहे.
राज्य सरकारनं महिलांनाही मोठी भेट दिली आहे. मध्य प्रदेशमध्ये राबवण्यात आलेली गेम चेंजर योजना आता maharashtraत राबवण्यात येणार आहे. अर्थमंत्री Ajit Pawar आंनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये प्रदान करण्यात येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेची अंमलबजावणी जुलै 2024 पासून करण्यात येईल.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून महिलांना प्रति महिना 1,500 रुपये. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून वार्षिक 3 सिलेंडर मोफत मिळणार. 25 लाख महिलांना लखपती दीदी योजनेचा लाभ, 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी निधी. mumbai, नवी mumbai आणि ठाण्यात पेट्रोल 65 पैशांनी तर डिझेल 2 रुपयांनी स्वस्त होणार. शेती कृषी पंपाचे सर्व थकीत वीज बिल माफ. दिवसा अखंडित वीज पुरवठ्यासाठी निधी. कृषी पंपांना मोफत वीज, 44 लाख शेतकऱ्यांना होणार फायदा.
शेतकऱ्यांसाठीची 1 रुपयात पीक विमा योजना कायम. कापूस सोयाबीन उत्पादकांना 5,000चं हेक्टरी अनुदान. गाय दूध उत्पादकांना जुलैपासून प्रति लिटर 5 रुपये अनुदान. प्रतिदिंडी 20,000 रुपये. वारकऱ्यांसाठी संप्रदाय महामंडळ स्थापन करणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर. विद्यार्थ्यांना दरमहा 10,000 रुपयांचं विद्यावेतन.
या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं शेतकरी, महिला, वारकरी, युवा, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या घटकाला, समाजातल्या गरीब घटकाला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न हा महायुतीच्या सरकारने एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली अर्थसंकल्प सादर करत असताना घेतलेला आहे आणि ह्याची सगळ्याची अंमलबजावणी व्यवस्थितपणे होईल अशा प्रकारची खबरदारी, अशा प्रकारचा निर्धार आम्ही सगळ्यांनी करूनच हा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर मांडलेला आहे.
आर्थिक दुर्बल घटकातील मुलींची फी सुद्धा सरकार भरणार आहे. शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कात 100% आर्थिक मदत केली जाणार आहे. मात्र त्यासाठी वार्षिक 8 लाख उत्पन्न मर्यादा ठेवण्यात आली आहे. एकूणच विधानसभा निवडणुकीआधीच्या राज्याच्या अर्थसंकल्पातून महिला, शेतकरी, वारकरी, आर्थिक दुर्बल घटक तसंच युवकांसाठी घोषणांचा पाऊस पाडण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.
Zee 24 taas.